हा शुक्रवार खऱ्या अर्थाने निर्णायक शुक्रवार म्हणता येईल, कारण आज मोहेंजोदारो आणि त्याच्या अपोजिट रुस्तम रिलीज होतोय. बॉक्स ऑफिसचं किंवा एकं एकंदरीतच बुकिंगचं चित्र जर पाहायला गेलं तर मोहेंजोदारोला तितकासा प्रतिसाद मिळताना इथे दिसत नाही आहे. अवघं टेन पर्सेंट बुकिंग इथे झालेलं आहे. प्रीमियरचा पहिलाच शो आहे बारा वाजताचा. आपल्यासोबत काही फॅन मंडळी देखील आहेत ऋतिकची, जी मोहेंजोदारो बघण्यासाठी आले. आंटी, क्या बताएंगे आप, क्या एक्सपेक्टेशन्स है मूवी से, काय सांगाल तुम्ही?
मला हे पिक्चर हिस्टॉरिकल आहे आणि मला माहिती आहे प्लेन हिस्ट्रीसारखी नाही आहे, त्याच्यामध्ये जरा फ्युजन आहे, पण मला ऋतिक आवडतो आणि मी त्याचं पिक्चर मिस करत नाही आणि हिट होणार एवढा माझा आशीर्वाद आहे ऋतिकच्यावर.
नक्कीच ऋतिकचे चाहते इथे खूप प्रमाणात पाहायला मिळतात. काय सांगाल, कोणता मूवी बघायला आलात? आणि
मी मोहेंजोदारो पिक्चर बघायला आलो आहे. ॲक्च्युली हे आपलं एन्शियंट सिव्हिलायझेशन आहे, आपली प्राचीन संस्कृती आहे भारताची, तर ते प्रत्येक भारतीयाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जो आपले आशुतोष गोवारीकरने फार छा चांगली स्टोरी वगैरे लिहिलेली आहे, तर सर्वांनी पिक्चर पाहायला पाहिजे. आपली प्राचीन संस्कृती सर्वांना कळेल आपली भारताची, तर त्या दृष्टिकोनातून मी पिक्चर बघण्यासाठी आलो आहे. तर अभ्यासामध्ये मला उपयोग होईल त्या त्या गोष्टीचा.
नक्कीच फर्स्ट डे फर्स्ट शो बघण्यासाठी खास आवर्जून तुम्ही आलाय.
हो, खास आवर्जून आलो आहे.
नक्कीच. आंटी, क्या कहना चाहेंगे, कितना एक्साइटमेंट है मूवी के लिए?
हम वेट कर रहे थे जब से इसका देखा था हम लोगों ने, ट्रेलर देखा था कि कब आएगी कब आएगी, आई है फर्स्ट शो आ गए हम लोग.
ऋतिक की फैन है?
बहुत बहुत ही ज़्यादा.
अंकल, क्या कहना चाहेंगे आप, कितना एक्साइटमेंट है?
एक्साइटमेंट तो होता है ना उसका, हर एक मूवी अच्छा रहता है. मतलब ये भी अच्छी होगी मूवी और हिस्टोरिकल मूवी है मोहनजोदारो. हाँ, तो एक्साइटमेंट ज़्यादा है.
और आप आप क्या कहना चाहेंगे?
Uh, I like uh, Hrithik Roshan because he does mostly fighting and violence movies, and I like like fighting and blood a lot. So
इसलिए पूरे फैमिली के साथ आए हो आप?
<laughs> yeah.
या और मम्मी क्या कहना चाहेंगे?
Mummy is die-hard fan of Hrithik Roshan. I don't miss his any movie and I keep repeating his movie. So I was just waiting to see his movie.
तर आपण अ, ऋतिकच्या फॅन मंडळींना भेटलो आहोत, पण बॉक्स ऑफिसचं चित्र एकंदर पाहायला गेलं तर बॉक्स ऑफिसवर तसा थंडाच प्रतिसाद पाहायला मिळतोय. त्याऐवजी लोकांनी म्हणजे प्रेक्षकांनी रुस्तमलाच पसंती दिलेली इथे पाहायला मिळते. कॅमेरामन हेमंतसह मी सोनाली शिगवण, ABP MAJHA, Mumbai.